The Daily Update News.
पाणलोट यात्रा भावी पिढीला माती व पाण्याचे महत्त्व पटवून देईल, मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड. यवतमाळात राज्यस्तरीय पाणलोट यात्रेचा शुभारंभ. यात्रा एकशे चाळीस प्रकल्पातील तीस जिल्ह्यातून जाणार. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक टू पॉईंट झिरो अंतर्गत जलसंधारणाच्या जनजागृतीसाठी काढण्यात आलेल्या पाणलोट रथयात्रेचा राज्यस्तरीय शुभारंभ आज मृद व जलसंधारण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते यवतमाळ येथून झाला. गावोगावी मृद व जलसंधारणाचे महत्त्व ही रथयात्रा भावी पिढीसाठी नागरिकांना पटवून देईल, असे शुभारंभाप्रसंगी बोलताना श्री राठोड म्हणाले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात आयोजित शुभारंभ कार्यक्रमात श्री राठोड यांच्यासह अतिरिक्त जिल्हाधिकारी अनिल खंडागळे, वसुंधरा पुणेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कमलाकर रणदिवे, जलसंधारण विभाग नागपूरचे मुख्य अभियंता वसंतराव गालफाडे, वसुंधराचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप प्रक्षाळे, जिल्हा जलसंधारण अधिकारी भूपेश दमाहे आदी याप्रसंगी उपस्थित होते. माती व पाणी येणाऱ्या पिढीसाठी महत्त्वाचे आहे. यात्रेच्या माध्यमातून त्याचे महत्त्व पटवून देण्यात येणार आहे. राज्याला दुष्काळ व टँकरमुक्त करण्यासाठी केंद्रासह राज्याचा देखील कार्यक्रम आपण राबवतो आहे. जलयुक्त शिवार योजनेतून चांगले काम झाले, पुढे देखील हे अभियान आपण राबवित असून या लोकसहभाग फार महत्त्वाचा याच्यासाठी ठरणार आहे, असे श्री राठोड पुढे बोलताना म्हणाले. वसुंधराचे दिलीप प्रक्षाळे यांनी प्रास्ताविक केले. कमलाकर रणदिवे यांनी देखील मनोगत व्यक्त केले. शुभारंभ झाल्यानंतर ही यात्रा दिग्रस तालुक्यातील लाख, तुपटाकळी, काटी, रामनगर गावाकडे रवाना झाली. त्यानंतर वाशिम जिल्ह्यात ही यात्रा जाणार आहे. आज एकाच वेळी तीन यात्रा वेगवेगळ्या ठिकाणाहून आज रवाना झाल्या. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक टू पॉईंट झिरो या योजनेच्या राज्यातील एकशे चाळीस प्रकल्प क्षेत्रातील तीस जिल्ह्यातील सत्त्याण्णव तालुके व तीनशे साठ गावातून पाणलोट रथ पन्नास दिवस जनजागृतीचे काम करणार आहे. शुभारंभावेळी मृद व जलसंधारणाची सामूहिक शपथ घेण्यात आली. यात्रेदरम्यान पाणलोट अंतर्गत नवीन कामांचे भूमिपूजन, झालेल्या कामांचे भूमिपूजन तसेच लोकार्पण, वृक्ष लागवड, जुन्या पाणलोट कामांची दुरुस्ती, भूमिजलसंवाद, श्रमदान असे उपक्रम होणार आहेत. यात्रेत दृकश्राव्य पद्धतीचे फिरते मोटार वाहन राहणार असून गावकऱ्यांना आभासी पाणलोट सहलीचा अनुभव घेता येईल. यात्रेदरम्यान माती व पाणी परीक्षण केले जाईल. गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार योजनेतून शेतकऱ्यांना धरण व तलावातील गाळ शेतात टाकण्यासाठी प्रोत्साहन दिले जाणार आहे. गटांना ट्रॅक्टरचे वितरण. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालय व प्रकल्प संचालक आत्माच्या वतीने दोन गटांना श्री राठोड यांच्या हस्ते ट्रॅक्टरचे वाटप करण्यात आले. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक टू पॉईंट झिरो अंतर्गत हे ट्रॅक्टर श्रीराम सेंद्रिय उत्पादक गट लाख रायाजी व रेणुका शेतकरी बचत गट तुपटाकळी तालुका दिग्रस यांना साठ टक्के अनुदानावर वितरित करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.